Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आजचं जे अपडेट आहे, जे तुकाराम बाबा आहेत, तुकाराम बाबा हे लाईव्ह आले होते आणि त्यांनी जी भूमिका स्पष्ट केली त्या भूमिकेबद्दल बोलतो आहे. आपले जे विद्यार्थी आहेत खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं मानणं गरजेचं आहे असं ते सुद्धा बोललेले आहे. आणि गेल्या 16 ते 17 दिवसापासून चालू असलेल्या आंदोलनाला त्यांनी नाव घेतलेलं नाही, त्यांनी नाव घेत नाही असं स्पष्ट केलेलं आहे. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे जे आंदोलन चालू आहे ते 16-17 दिवसापासून आंदोलन चालू आहे. तुकाराम बाबा यांची नेतृत्वाची शैली ही वेगळी होती, आपण सर्वांनी आजमावलेलं आहे, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. जे दिंडी त्यांनी काढलेली होती, शासनाला जे अल्टिमेट दिलेला होता, शासनाला इशारा दिलेला होता, या सर्व जोरावरती त्यांनी 5 महिने कार्यकाळ वाढवण्याची जी काही भूमिका घेतलेली होती त्यात त्यांचा खूप मोठा हात आहे, आपल्याला माहिती आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे वास्तव आहे ते स्वीकारत नाही आपण. तुम्ही मला कमेंट देत असाल तरी पण तुम्हाला सांगतोय की ज्या बाबी आता 17 दिवस झालेले आहे आंदोलन चालू आहे, मी सरकारच्या बाजूने बोलत नाही हे सुद्धा पूर्ण स्पष्ट करतो आहे. आपल्याला कमेंट द्यायचे आहेत, कमेंट देऊ शकता, परंतु जी बाजू आता तुकाराम बाबा जे बाजू बोललेले आहेत ती बाजू आपल्याला सर्वांना मान्य करावं लागेल. जी गेल्या 17 दिवसापासून जे काही आंदोलन सुरू आहे, सरकारची अजूनपर्यंत सरकारच्या म्हणजे जे आमदार आहेत, जे सरकारच्या बाजू महायुतीतील जे सरकार आहे त्या सरकारच्या कोणतीही बाजू मांडणार त्या ठिकाणी कोणीही पोचलेलं नाही. अजूनपर्यंत मुख्यमंत्र्यांची भेट झालेली नाही, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी त्यांनी बोलवलेलं नाही, बोलवलं आहे तरी पण त्या ठिकाणी आपण भेटू शकलेलो नाही, शिष्टमंडळ भेटलेलं नाही. याच्या मागचे कारण काय असू शकतात? आणि याच 10 ते 15 दिवसाआधी आपल्याला माहिती आहे की एक GR किंवा आदेश सुद्धा काढलेला आहे 5 महिन्याचा, आणि त्याच 10 दिवसांमध्ये किंवा 15 दिवसांमध्ये पुन्हा आंदोलन सुरू राहत आहे. याच्या मागची भूमिका काय? त्यांनी विद्यार्थ्यांना मॅनेज होण्याबद्दलचंही बोललेलं आहे की विद्यार्थी ज्या वेळेला मी भेटायला गेलो होतो की विद्यार्थ्यांमध्ये वाद झाले की मी भेटायला पाहिजे की मी कोण गोष्ट चांगला करू शकते, ही भूमिका कोण घेऊ शकते, लाडका भाऊ बद्दल कोण बोलू शकते किंवा युवा कार्य प्रशिक्षणाबद्दल मुख्यमंत्र्यांना किंवा तिथं शिष्टमंडळ घेऊन गेलं तर कोण बोलू शकते, यामध्येही विद्यार्थ्यांचा वाद झालेला आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की जेव्हा नेतृत्व जेव्हा उभं राहतं मॅनेज होण्याचे जास्त प्रश्न असतात. अजूनपर्यंत या ठिकाणी कोणी चाकूरकर साहेबाला कोणीही भेटायला आलेले नाही हे आपल्या सर्वांना माहिती आहे. शासनामधले का भेटायला येत नाही, त्याच्या मागची कारणं काय, ही सुद्धा भूमिका आपण स्पष्ट केली पाहिजे. या ठिकाणी तुकाराम बाबा यांनी सांगितलं की मी तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहे, नेतृत्व ते तिथे येऊन नेतृत्व करणं आणि पाठिंबा देणं यात काही मोठी हे नाही. परंतु विद्यार्थ्यांना आपण वारंवार आव्हान करतोय म्हणजे मुंबईला येण्यापर्यंत, परंतु जे 16-17 दिवसापासून आपले मुलं बाळ सोडून जे विद्यार्थी त्या ठिकाणी थांबलेले आहेत, 16-17 दिवस म्हणजे अर्धा महिना, ही काही मोठी गोष्ट नाही, खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे ही जी गोष्ट आहे खूप मोठी गोष्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मग अशा वेळेला आपण काय भूमिका घेतली पाहिजे ही ठरवणं गरजेचं आहे. पाठिंबा हा सर्वांचा आहे, कारण न्याय सर्वांना मिळालेला पाहिजे, कारण तेही त्याच मतातले आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे.
मग ही जी 5 महिने वाढली, या 5 महिन्यानंतरचा अजून एक परिपत्रक आलेलं आहे, हेही सुद्धा आपल्याला माहित आहे की 2 महिन्याच्या सुट्ट्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या ज्या शिक्षण विभागामध्ये विद्यार्थी आहेत, परंतु इतर जे विभाग आहेत ते कंटिन्यू चालू आहे. जे आस्थापना आहेत त्या फक्त शिक्षण विभागाची आस्थापना सोडली तर बाकी सर्व आस्थापना या कायमस्वरूपी चालू राहणार आहेत, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. मग 30 तारखेच्या आत जॉईन करून घेणं त्यांच्या संदर्भातले परिपत्रक आलेलं आहे. पण ही जी वेळ आलेली आहे आपल्यावरती, ही वेळ विद्यार्थी त्या ठिकाणी 1 महिना थांबणार आहेत का, कंटिन्यू कधीपर्यंत आपण थांबणार आहोत, याची भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुकाराम बाबा म्हणतात की या ज्या गोष्टी आहेत, या म्हणजे शैली जी आहे, नेतृत्वाची शैली आहे, मीडियाची शैली आहे, बाकी इतर धारेवर धरण्याची शैली आहे, या सर्व गोष्टी खूप महत्वाच्या असतात. आणि त्यांनी स्वतःच सुद्धा त्या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे. आणि हे जो GR निघलेला आहे किंवा आदेश निघलेला आहे, त्यानंतर त्यांनी जे स्वागत किंवा धन्यवाद दिलं एकनाथ शिंदे साहेबांना किंवा भरत गोगावले साहेबांना, कारण त्यांचं कायमस्वरूपी हे कॉन्टॅक्ट राहायचा आणि त्यानंतर ते लाईव्ह करायचे आणि त्यानंतर तो विद्यार्थ्यांना जे आपलं रेकॉर्डिंग आहे ते रेकॉर्डिंग सुद्धा टाकायचे, म्हणजे त्यावरून विद्यार्थ्यांना डायरेक्टली संपर्क साधायचा, संपर्क होत होता आणि विद्यार्थ्यांना त्याबद्दलचा आनंद होत होता. परंतु या माध्यमातून आता जो आंदोलन चाललेलं आहे यातून काय भूमिका आहे अजून पण स्पष्ट झालेली नाही. म्हणून जो काल मी व्हिडिओ बनवला आहे, दिशा आणि दशा काय असणार आहे हे आपल्याला मान्य करावं लागणार. कोणाला स्पष्ट भूमिका अजूनपर्यंत माहित नाही की पुढे सरकार काय करणार. जे कमेंट देत आहेत त्यांना सुद्धा सांगतोय की सकारात्मक बाजू ठेवणं गरजेचे आहे. आपणही पॉझिटिव्ह आहे, मीही पॉझिटिव्ह आहे, कारण न्याय मिळणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक जण त्या ठिकाणी 17-15 दिवसापासून आहे, म्हणजे त्यांच्यावर अन्याय होत आहे आणि त्या अन्यायाच्या पोटतिडकीने माणूस त्या ठिकाणी उभा आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. मग यांना न्याय मिळायला पाहिजे, सर्वांचं मत त्याच ठिकाणी आहे. मग कोणत्याही युट्यूबच्या चॅनलवाला असेल तरीही तुम्हाला तेच गोष्ट सांगणार आहे. परंतु ही जी बाजू आहे 17 दिवसांची, ही मान्य आपल्याला करावं लागणार आहे. शासन का आपल्याकडे येत नाही, शासन का आपल्याला भेटू देत नाही, शासन का भेटायला बोलवत नाही, त्यावरती तोडगा का निघत नाही. मंगलप्रभात लोढा साहेब आहेत, त्यांनी त्या दिवशी 2-3दा पळ काढलेला आहे असं सुद्धा चाकणकर साहेब सांगितले. बोलायलाच तयार नाही, भेटायलाच तयार नाही, त्याच्यावरती चर्चा करायलाच तयार नाही. नेमकं का, कारण काय, ह्या सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत आणि त्यानंतरच आपला तोडगा निघणार आहे. आपण त्या ठाम भूमिकेवर असणं गरजेचं आहे की आपल्याला प्रशिक्षण नको तर आम्हाला रोजगार पाहिजे आणि रोजगार 11 महिन्याचा कंत्राटी GR काढून पुढे ते चालवत राहिलं पाहिजे. त्यानुसार आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या प्रशिक्षणार्थी न्याय मिळणार आहे आणि या न्यायाच्या माध्यमातून आपला जे काही पोटापाण्याचा प्रपंचाचा प्रश्न आहे तो विद्यार्थी आपल्या पद्धतीने सोडवणार आहे. हेच आजचं अपडेट होतं तुकाराम बाबाच्या बद्दलचं अपडेट. आणि तुकाराम बाबांनी सांगितले की खोट्याला खोटं, खऱ्याला खरं मानणं आपलं काम असणार आहे, कारण त्यांनी खरंच प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्या युवा प्रशिक्षणार्थींना सुद्धा मान्य करावं लागेल आणि त्याचसाठी मी तुम्हाला हा आजचं अपडेट जे आहे ते अपडेट सांगतो आहे. हे अपडेट कसं वाटलं, चूक असेल तर चूक म्हणा, बरोबर असेल तर बरोबर म्हणा, हे सुद्धा तुम्ही कमेंट देऊ शकता विद्यार्थी मित्रांनो, कारण तुमच्यासाठीच या सर्व गोष्टी आहेत, सकारात्मक आणि नकारात्मक. पण सकारात्मकच असणे गरजेचं आहे, कारण कधी ना कधीतरी आपल्याला न्याय मिळणार आहे. या आशेवर आपल्याला राहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, हेच तुम्हाला सांगतोय. आपल्याला या व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली हे नक्कीच सांगा आणि माझ्या या चॅनलला अपडेट करता सबस्क्राईब करा. धन्यवाद.